नमस्कार, मी स्वरा पाटोळे, इयत्ता सातवी, तृतीय गट, विषय विद्या, भगवद्गीता अध्याय पंधरा, श्लोक तिसरा व चौथा. न रूपमस्येह तथोपलभ्यते नान्तो न चादिर्न च सम्प्रतिष्ठा अश्वत्थमेनं सुविरूढमूलम् असङ्गशस्त्रेण दृढेन छित्त्वा ततः पदं तत्परिमार्गतव्यं यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः। तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्तिः प्रसृता पुराणी. एक शाश्वत वटवृक्ष असून त्याचे मूळ वर आहेत व शाखा खाली आहेत. या वृक्षाचे पाने म्हणजे वैदिक मंत्र आहेत. जो या वृक्षाचे स्वरूप जाणतो तो वेदांना जाणतो. या वृक्षाचे डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषय आहेत. या वृक्षाचे या वृक्षाचे वास्तविक रूप या जगतात अनुभवता येत नाही. याचा आदी अंत आधार कोणीही जाणू शकत नाही. परंतु मनुष्याने खोलवर मुळे गेलेल्या या वृक्षाला निश्चयाने अनासक्तिरूपी शस्त्राद्वारे छेदून टाकले पाहिजे. त्यानंतर मनुष्याने असे स्थान शोधावे की जेथे गेल्यावर पुन्हा परतावे लागत नाही. ज्या परमपुरुषाकडून अनादिकाळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ व विस्तार झाला आहे त्या परमपुरुषाला त्या ठिकाणी शरण गेले पाहिजे. या दोन्ही श्लोकाचे असे तात्पर्य आहे की प्राकृत जगतात या वृक्षाचे वास्तविक रूप जाणणे शक्य नाही. या शाश्वत जीवनरूपी दृढ वटवृक्षाच्या बंधनातून बाहेर पडण्यासाठी मनुष्याने श्रीकृष्णांना शरण गेले पाहिजे. भगवंतांना शरण गेल्यावरच मनुष्य आपोआपच सांसारिक विस्तारापासून विरक्त होतो. या दोन्ही श्लोकातून आपल्याला असेही कळते की जो आपण झाड लावतो ते त्याचे पाने वरती असतात आणि मुळे खाली असतात, पण या वटवृक्षाचे मुळे वर आहेत आणि पानं खाली आहेत. भगवंतांना शरण गेल्यानेच मनुष्य शुद्धीही प्राप्त करू शकतो. धन्यवाद.